नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक स्वागत. आज सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, उत्तर प्रदेश यू पी नीट दोन हजार चोवीसचा स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडचा रिझल्ट आत्ताच आपल्या हातामध्ये आलेला आहे. आणि खूप वेळा डाऊन प्रायव्हेट कॉलेजमध्ये मेडिकलचा जो एम एम बी बी एससाठी ॲडमिशन घेण्यासाठी खूप कमी मार्क्सला सुद्धा ॲडमिशन मिळण्याचा जो पॉसिबिलिटी असते ते आपल्याला उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये असते. तर उत्तर प्रदेशमधल्या जे काही कट ऑफ आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजमध्ये जर आपण पाहायला गेलं तर फतेपूर या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये सहाशे सत्तेचाळीस एवढ्या मार्क्सला त्या ठिकाणी शेवटचं कॉलेज मिळालं आहे आणि ते मात्र आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध नव्हतं. ते फक्त ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला जाता येत असतं एम सी सीमधून. त्यामुळं हे जे मिळालेलं आहे ते फक्त उत्तर प्रदेशच्या विद्यार्थ्यांसाठी मिळाले आहे. गव्हर्नमेंट बी डी एससुद्धा सहाशे पंचवीसला faculty of dental medical college Lucknow या ठिकाणी असणाऱ्या मेडिकल कॉलेजला त्यांच्या राज्यातल्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं बी डी एस कॉलेज मिळालेलं आहे. आता private M B B S college जे आहे ते कोणत्या म्हणजे सर्व काही पाठीमागच्या काही दोन तीन चार वर्षामध्ये अशा प्रकारचा टॉपिक होता की जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा कर्नाटक तेलंगणा सॉरी उत्तर प्रदेशमध्ये जस्ट इलिजिबल विद्यार्थ्यांनासुद्धा ॲडमिशन होत असायचं. परंतु गेल्या दोन तीन वर्षात अवेअरनेस वाढत गेल्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये एम बी बी एसचा प्रायव्हेटचा कट ऑफ जे नवीन कॉलेज आलेलं आहे त्याच्यामध्ये एक कॉलेज आहे की जे कॉलेज वरुणार्जुन मेडिकल कॉलेज म्हणून आपल्या सर्वांना सांगितलं होतं, त्या ठिकाणी तीनशे एकतीस एवढे मार्क्स असतील तरीसुद्धा एम बी बी एसचं कॉलेज त्यांना मिळालेलं आहे. त्याचबरोबर सर्वात कमीचा कट ऑफ जर पाहायला गेलं तर कानपूर या ठिकाणी असणारं B S Kushwaha medical doctor B S Kushwaha medical college and research centre Kanpur हे नवीन कॉलेज आहे. या ठिकाणी तीनशे मार्क्स जरी असतील तरी तुम्हाला इकडे एम बी बी एसचं कॉलेज मिळाले. बऱ्याच वेळा खूप सारे गव्हर्नमेंटचे प्रायव्हेटचे जे कॉलेजेस आहेत, आता उत्तर प्रदेशमध्ये डीम्ड कॉलेज नाही आहे, फक्त एकच कॉलेज आहे संतोष गाझियाबाद म्हणून, या ठिकाणी पंचवीस लाख रुपये किंवा सत्तावीस लाख फीज आहे. त्यामुळे प्रायव्हेट कॉलेजेसची संख्या मात्र खूप सारी जास्त आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये खूप यावर्षी संख्या वाढून आली होती. त्याचबरोबर प्रायव्हेटसुद्धा आता शेवटच्या स्प्रे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्याला प्रायव्हेटसुद्धा काही कॉलेजेस आलेले आपल्याला पाहण्यात आले होते. त्यामुळे कट ऑफ खूप खाली येईल असा सर्वसाधारण अंदाज होता. त्याचबरोबर डिपॉझिट पण आपल्याला भरावं लागत होतं, त्यामुळे डिपॉझिट भरण्याची म्हणजे बऱ्याच वेळा मानसिकता नसते आणि अगदी शेवटच्या टप्प्यावरती आपल्या काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना आता शेवटच्या राऊंडमध्ये सुद्धा आपले काही विद्यार्थी या उत्तर प्रदेशच्या स्टे स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एम बी बी एससाठी ॲडमिशन झाले, त्याचं सर्वांचं हार्दिक स्वागत. खूप वेळा विद्यार्थी आणि पालकांना एक या माध्यमातून एक गोष्ट मी सांगू इच्छितो आहे की खूप सारे व्हिडिओ पाहतात आणि फोन करतात आणि नंतर सांगतो म्हणतात. अशा विद्यार्थ्यांची संख्या जवळपास शंभरमध्ये नव्याण्णव एवढी आहे. खरं तर डिसिजन घ्यायचं म्हटलं तर आपल्या ग्रुपवर यावं लागतं. आपल्या ग्रुपवर वेळोवेळी अपडेट दिलं जातं. त्या अपडेटवरती प्रत्येकानं प्रत्येक अपडेटचा पॉझिटिव्ह नजरेनं जर विचार करत गेला तर तुम्हाला शंभर टक्के ॲडमिशन होण्याची पॉसिबिलिटी असते. आणि खूप वेळा काय की माहिती घेतली जाते, नंतर मी सांगतो म्हटलं जातं आणि नंतर काहीच होत नाही. नंतर पाच दिवसानंतर फोन केला जातो, तोपर्यंत वेळ सगळा निघून गेलेला असतो. आता सर्वात शेवटचा राऊंड होता. महाराष्ट्रामध्ये स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड होणार नाही आणि जो होणार होता तो गव्हर्नमेंटचा होता, तो झालेला आहे. फक्त गव्हर्नमेंटमध्ये एक सीट होतं, ते नायरमध्ये ते झालेलं आहे आणि बी डी एसचे मात्र पाच सहा सीट होते, त्याचासुद्धा राऊंड लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये M B B S B D एससाठी private त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये एकही सीट वेकंट सध्या तरी मितीला नाही. कदाचित आत्ताच्या अलॉट झालेल्यामध्ये एखादं बी डी एसचं सीट राहिलं तर त्याच्यासाठीचा एक सेपरेट राऊंड लागेल आणि तो पण अलॉट होईल. पण private M B B S B D S संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही सीट वेकंट नाही. आता जे काय असेल ते दोन हजार पंचवीससाठी सर्व विद्यार्थी आणि पालकांना उत्तर प्रदेशमध्ये सिलेक्शन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन आणि अशाच प्रकारच्या सर्व डिटेल्स गोष्टीसाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.